महाशिवरात्रीनिमित्त श्री भोले ज्वेलर्स व मित्रमेळा परिवारातर्फे साबुदाणा खिचडी महाप्रसाद. नाशिक रोडच्या राजेंद्र कॉलनी येथील श्री भोले ज्वेलर्स व मित्रमेळा परिवार यांच्यातर्फे दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त साबुदाणा खिचडी महाप्रसाद, केळी, शीतपेय यांचे भाविकांना वाटप केलं जातं. श्री भोले ज्वेलर्सचे संचालक राहुल महाले, श्रीमती नलिनी महाले, वंदना महाले, योगेश महाले, कल्पिता दहिवालकर यांच्यातर्फे महाप्रसादाचं आयोजन केलं गेलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख पाहुणे डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, काकासाहेब जयस्वाल, दादा कुलकर्णी, शशी लोखंडे, राजू लहांगे, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, संतोष गाडेकर आदी मान्यवरांचा आयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला मान्यवर म्हणून मित्रमेळाचे राजेंद्र ताजने, संजय खालकर, संजय हंडोरे शिंदे, विविध कार्यकारी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन नितीन साळवे, भाईदास चव्हाण, दैनिक सकाळचे अंबादास शिंदे, हर्षवर्धन बोराडे, वृक्षमित्र शेखर गायकवाड, आरिफ शेख, नय्यूम खान, विलास थोरात, रिंकू हातकर, नरेंद्र पवार, सचिन सूर्यवंशी, अरुण निरगुडे, बाळासाहेब दंडगव्हाळ, भगवान लोळगे, दिलीप ठाकूर, राम शिंदे, संजय मुठाळ, जितू वैद्य, मधु परदेशी, अशोक केशवानी, अशोक पवार, कमाल शेख, रवी नितनवरे, संजय राव, मंगेश पोरजे, विजय जाधव, पंडित रामबाबू तिवारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भोले शंकराची सुमधुर गाणी आणि मंत्रोच्चारामुळे भक्ती आणि उत्साहाचं वातावरण होतं.
जय जय रघुवीर समर्थ. आज महाशिवरात्र. श्री राहुलभाई महाले यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून त्यांचे सद्गुरू भोले बाबा यांच्या सद्गुरू कृपेने ते दरवर्षी महाशिवरात्री असली की ते अ- अ- अन्नदान म्हणजे जे आपला हे फराळी पदार्थ आहेत, खिच- खिचडी वगैरे, ते प्रत्येकाला आनंदाने हे करतात. आणि राहुल भावांचं घर घराचं नाव सुद्धा भोले आहे. म्हणजे शेवटी स- त्यांच्यावर भोलेनाथाची कृपा आहे. शंकराचं नाव सुद्धा भोले आहे. म्हणजे आज त्यांचे करता करिता शंकरच आहेत आणि ते दुकानाचं नाव भोले आहे. आम्ही इथे पत्रिका देण्यासाठी आलो होतो यांचे समर्थांची म्हणा बालाजींची, तर त- त्यांचं घर पाहण्यात आलेलं आहे. खरंच असे म्हणजे करता करिता अं, आप- आप- आपण म्हणतो आपण कोणीच नाही जगामध्ये, आपण फक्त आपण माझं माझं म्हणतो, करता करिता आपला देवच असतो. तर ते प्रत्येक महाशिवरात्रीला एकोणीसशे पंच्याऐंशी पासून चाळीस वर्ष झाले सदोतीत एकदम त्या चाळीस वर्ष सेवा करत आहे. त्यांच्याकडनं अशीच अन्नदानाची सेवा अं, भोलेनाथ दरवर्षी करून घेव आणि सिनियर सिटीजन आमच्या सारख्यांचा सत्कार करतात, खूप आनंद होत आहे. त्यांची भरभराट हो, धंद्याची हो हो. मी शेवटचा श्लोक म्हणतो, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित्. हे देवा भोलेनाथा, सर्वांना आनंदात ठेव, सुखात ठेव, सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर. जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार. महाशिवरात्री निमित्त श्री भोले बाबा ज्वेलर्स तर्फे आज अ, महाशिवरात्रीचा जो एक उपक्रम राबवला गेला, तर त्या उपक्रमाला भरभरून सर्वांनी प्रतिसाद दिला. त्यातल्या त्यात त्यांचे राहुल दादांचे संपूर्ण सर्व सहकारी मित्र, ज्येष्ठ नागरिक आणि वरिष्ठ सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. अतिशय उत्तम आणि आनंदी पद्धतीने हा उपक्रम आजचा साजरा करण्यात आलेला आहे. त्याच्यात आज उपवास असल्यामुळे सर्वांचा साबुदाणा खिचडी वाटप सुद्धा आपण सर्वांना सर्वांना म्हणजे आलेलं गेलेलं सर्वांना आपण ते देतोय. हे अतिशय महत्वाचं आणि पुण्याचं काम राहुल दादा वर्षानुवर्ष करत आहे. तर ह्याच पद्धतीचं कार्य पुढील वर्षी, पुढील आयुष्यात सुद्धा त्यांच्याकडनं घडवाय हीच अ, परमेश्वर भोले चरणी प्रार्थना करत आहे.
K V R news प्रतिनिधी गुरु ताजने, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.